Suresh उर्फ बाळ्या म्हात्रे यांच्या भिवंडीमधल्या गोदामांवर MMRDAनं कारवाई केली आहे. बाळ्या म्हात्रे यांना नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं भिवंडीमधून काल उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर आज ही कारवाई करण्यात आली. आपल्यावरची कारवाई ही राजकीय दबावातून केली जाते असा आरोप बाळ्या म्हात्रे यांनी भाजपवर केलाय.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघ्या 2 तासातच MMRDAचे 2 अधिकारी पोलीस फौजफाट्यासह आर्किओलॉजी वर्ल्ड या माझ्या प्रोजेक्टवर पोहोचले. आम्ही हायकोर्टातून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये म्हणून स्टे देखील आणलेला आहे. त्यांनी स्पष्टच सांगितलं की आम्हाला वरून खूप मोठा दबाव आहे, अर्थातच कपिल पाटील यांचाच दबाव आहे. मला कल्पना आहे की माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटलांच्या पायाखालची वारू ही सरकलेली आहे आणि म्हणूनच चिडून जाऊन त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.